मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत आपल्या पूर्वजांनी निर्माण केलेल्या एक अशा अद्भुत कलाकृतीबद्दल, ती म्हणजे एलोरा लेणी. कैलास मंदिर एका प्रचंड डोंगरातून फक्त एक दगड खोदून तयार केलं गेलंय. कल्पना करा, हे एक काम हजारो वर्षापूर्वी केलं गेलं, जेव्हा ना मॉडर्न मशिनरी होत्या. इतिहासकार आणि संशोधक म्हणतात की हे खोदकाम इतकं अचूक आहे की आजच्या काळातही सध्या हाताने तसं करणं कठीण आहे. काही संशोधक म्हणतात की या लेण्यांमध्ये स्टोन कटिंग तंत्रज्ञान वापरलं गेलं, परंतु रहस्य अजूनही कायम आहे. हे काम कोणी आणि किती काळात केलं? हा सारा नॉलेज आणि मेहनत कुठून आली? एलोरा लेणी हे आपल्याला फक्त कला नाही, तर आपल्या पूर्वजांच्या बुद्धिमत्तेचं आणि विज्ञानाचं प्रतीक आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हे खूपच ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचं तंत्रज्ञान होतं का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि महाराष्ट्र 360ला सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी.